नमस्कार, मी मनीषा जयप्रकाश. आपण पाहत आहात LOKSANDESH NEWS. पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी.
9 मोबाईल, 12 डेबिट कार्ड, 17 चेकबुक हस्तगत करण्यात पोलिसांना यश. भिवंडी शहरातील फातिमा नगर येथे गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली होती की काही इसम वेगवेगळ्या लोकांच्या नावाने बँक खाते खोलून ऑनलाईन फ्रॉड करून त्यांचे बँक खात्यात पैसे आल्यानंतर काढून लोकांची फसवणूक करत असल्याची माहिती मिळताच पोलिसांनी 1 अब्दुल रब अब्दुल अहाद अन्सारी वय वर्ष 23, 2 आतिक अहमद वय वर्ष 20 राहणार शांतीनगर, 3 सैफ सलीम अन्सारी वय वर्ष 17, 4 मोहम्मद बशर जकीउल्ला अन्सारी वय वर्ष 20, 5 मोहम्मद जद अन्सार अन्सारी 17 यांच्याकडून 12 मोबाईल, वेगवेगळ्या बँकेचे 12 डेबिट कार्ड, 17 चेकबुक, 1 passbook, 2 pan card असे एकूण 70 हजारांचा किमतीचा मुद्देमाल त्यांच्याकडून जप्त केला असून वरील बँक खात्याची माहिती प्राप्त करून आंतरराष्ट्रीय सायबर अपराध रिपोर्टिंग पोर्टल चेक केला असता आरोपींकडून मिळालेले भारतातील वेगवेगळ्या शहरात मधील देहेरी पोलीस स्टेशन, बिहार राज्य, Tamil Nadu, Coimbatore city, Tamil Nadu, Bhiwandi police station, Rajasthan, Narayanpura police station, Ahmedabad, Hennur police station, Bangalore, Karnataka या ठिकाणाहून बँक खात्यात ऑनलाईन रक्कम ट्रान्सफर झाल्याचे बँक खाते फ्रीज करण्यात आल्याची माहिती झाल्याने सदरचे इसम हे ऑनलाईन फ्रॉड करणारे ही खात्री पटल्याने बँक खात्याचे पत्रव्यवहार केल्यावर 8 बँक खात्यांची माहिती प्राप्त झाली आहे. अद्याप होत असलेले प्राप्त झालेले बँक स्टेटमेंटनुसार बँकेमध्ये सुमारे 35 लाख रुपये वर्ग करण्यात आलेले असून सदरची रक्कम वर्ग झाल्यानंतर तात्काळ बँक खात्यातून काढून घेतल्याचे निष्पन्न झाले असून उर्वरित बँक खात्यांची माहिती प्राप्त करीत गुन्ह्याचा तपास शांतीनगर पोलीस करत आहेत.
दिनांक 30 जानेवारी रोजी शांतीनगर पोलीस स्टेशनचे तपास पथकाचे API Chopde आणि आमचे पोलीस हवालदार सय्यद यांना विश्वसनीय बातमीदाराकडून माहिती मिळाली की काही लोक ऑनलाईन फ्रॉड करत आहेत आणि ते एका ठिकाणी सर्वजण थांबलेले आहेत. अशी माहिती मिळाल्यानंतर आमचे तपास पथकाची टीम फातमानगर येथे त्या ठिकाणी गेल्यावर त्यांना एका रूममध्ये 5 इसम मिळून आले. या 5 इसमांकडे एकूण 12 मोबाईल, 12 डेबिट कार्ड, 17 चेकबुक, 1 passbook, 2 pan card असा जवळपास 70,000चा मुद्देमाल या इसमांकडे मिळून आल्यावर आणि त्यांची सर्व संशयास्पदरित्या त्यांच्या सगळ्या हालचाली होत्या त्या पाहिल्यानंतर आमच्या तपास पथकाने हे लोक नक्की काय करतायत, ऑनलाईन फ्रॉड करतात तर कशा प्रकारचा करतायत या बाबतीत आमच्या ऑनलाईन पोर्टलवर माहिती घेतली असता या लोकांनी वेगवेगळ्या अकाउंटमध्ये खाते उघडले होते वेगवेगळ्या बँकांमध्ये आणि वेगवेगळ्या बँकामध्ये खाते उघडून त्या बँक खात्यामध्ये जवळपास 5 राज्यातून म्हणजे बिहार, तामिळनाडू, गुजरात, कर्नाटक अशा वेगवेगळ्या ठिकाणावरून अमाऊंट ट्रान्सफर झाल्या होत्या. या 19 जवळपास खाती आहेत. या खात्यांमध्ये या वेगवेगळ्या ठिकाणाहून अमाऊंट ट्रान्सफर झाल्या होत्या. त्या बाबतीत अधिकचा तपास चालू आहे. अधिक तपास करत असताना या ज्या खात्यांमध्ये वेगवेगळ्या राज्यातून पैसे वर्ग झालेले आहेत त्या ठिकाणी या लोकांच्या विरुद्ध फ्रॉडचे गुन्हे दाखल झालेले आहेत आणि तिकडच्या पोलिसांनी हे अकाउंट्स फ्रीज केल्याची आपल्याला माहिती मिळाली. त्यानंतर आपली खात्री झाली की हे सर्व इसम हे ऑनलाईन फ्रॉड करणारे आहेत आणि त्यांच्याविरुद्ध पोलीस स्टेशनला आम्ही ऑनलाईन फ्रॉड करण्याबाबत फसवणुकीचा IT ॲक्टसह गुन्हा दाखल केलेला आहे.
यांच्यावर पहिले काही गुन्हे दाखल आहेत का?
या लोकांचा आम्ही रेकॉर्ड चेक करत आहोत. यांच्यावर आत्तापर्यंत अशा प्रकारचे गुन्हे दाखल नाही आहेत, परंतु हे सर्व तरुण मुलं आहेत. त्याच्यामध्ये 2 17 वर्ष वयाची मुलं आहेत, बाकीचे तिघेजण आहेत ते 20-23 अशा वर्षाच्या वयाची मुलं आहेत आणि ही एका मास्टरमाइंडच्या सांगण्यावरून त्यांनी हे अकाउंट्स उघडलेले आहेत. तपासादरम्यान अशी माहिती मिळालेली आहे की यांच्या बँक खात्यांचा वापर केला जात होता आणि जो इसम आता फरार झालेला आहे तो इसम ऑनलाईन फ्रॉड करून यांच्या अकाउंटमध्ये ते पैसे वर्ग करत होता आणि त्यांच्याकडून हे पैसे तो तात्काळ काढून घेत होता. जवळपास एक महिन्यापूर्वी हे सगळे अकाउंट उघडण्यात आलेले आहेत आणि एक महिन्यात या अकाउंटमध्ये 35 लाख रुपये वर्ग झालेले आहेत. ही सर्व फ्रॉडची रक्कम आहे आणि ही रक्कम तात्काळ या लोकांनी काढून त्या इसमाला देऊन टाकलेली आहे. त्यामुळे आता तो इसमाचाही आम्ही शोध घेत आहोत आणि अधिकचा तपास करून याच्यामध्ये इतरही काही लोक याच्यामध्ये सहभागी असतील तर सर्वांचे शोध घेण्याचं काम चालू आहे.
यांच्यावर किती दिवसाची पोलीस कोठडी ठेवण्यात आली?
आता हे जे 3 आरोपींना आम्ही अटक केलेलं आहे त्यांना कोर्टामध्ये काल हजर करण्यात आलं होतं. त्यांची 4 तारखेपर्यंत 5 दिवसांची पोलीस कस्टडी मिळालेली आहे. अधिकचा तपास सुरू आहे.